आज आपण बनवणार आहे फ्रेंच फ्राइज़. 2 आलू घेतलेले आहे मी. याचे आता आपण साल्ट काढून घेऊया. याचे आपण साल काढून घेऊया. फ्रेंच फ्राईजसाठी असेच मोठे आलू घ्यायचे आहे आपल्याला. पुन्हा आता आपण याच्या स्लाइस पाडून घेऊया. हे आपल्याला फेकून नाही द्यायचं, याचे पण आपल्याला पाडून घ्यायचे. जास्त आपल्याला जाडाही नाही ठेवायचे आणि जास्त बारीकही नाही ठेवायचे. ह्या पद्धतीनं आपल्याला कापून घ्यायचे आहे. अशा पद्धतीनं आपण सर्व कापून घेऊया. अशा पद्धतीनं आपण हे कापून घेतलेलं आहे. आता सर्व पाण्यामध्ये टाकून घेऊया आपण हे. एक साईडला पाणी ठेवलेलं आहे, याला आता उकळी येऊ देऊया पाण्याला. पाण्याला आता चांगली उकळी आलेली आहे. आता आपण थोडंसं नमक टाकून घेऊया आणि आपण frise टाकून घेऊया. आपल्याला हे 5 मिनिट लो फ्लेमवर होऊ द्यायचे आहे. त्याला जास्त आपल्याला कुक नाही करायचं आहे. 70 ते 80% आपल्याला हे कुक करायचं आहे फक्त. 5 मिनिट झालेले आहे. आता आपण हे सर्व काढून घेऊया. आता आपण हे बाहेर काढलेलं आहे. आता आपण याला कॉटनच्या कपड्यावर टाकून घेऊया. हे आता आपण कॉटनच्या कपड्यावर टाकून घेऊया आणि याच्यातलं पूर्ण पाणी वितळू देऊया.
मग हे तेलामधून तळून घेऊया.
काय लेकराला
आता आपण तेल टाकून घेऊया. तांदळाचं पीठ टाकून घेऊया आपण याच्यामध्ये सर्वांमध्ये आणि हे पूर्ण मिक्स करून घेऊया.
जवळ घ्या मग तुम्हाला. बाहेर नाही काही नाही आणि मग म्हणतो जवळ घे. दुसरा नाही चांगली दिसू जाते.
आपलं तेल आता चांगलं गरम झालेलं आहे. आता आपण थोडे थोडे करून याच्यामध्ये तेलामध्ये टाकून घेऊया आपण. लो फ्लेमवर आपण हे तळून घेऊया. लो फ्लेमवरच आपल्याला हे तळून घ्यायचे, नाहीतर हे आतमधून कच्चे राहू शकते. तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा.